So good morning सगळ्यांना. Day 2 in Goa. मी आता सकाळी सकाळी चाललो आहे बीचवरती, म्हणजे ऑलरेडी सगळेजण सोबतचे गेलेत. आता काय आहे, आमचं जे रिसॉर्ट आहे ते अगोंडा बीचच्या एकदम वॉकिंग डिस्टन्सवरती आहे, 2च मिनटं म्हणजे समोरच आहे इथं बीच. आणि त्यामुळं आता आम्ही ठरवलं की सकाळी सकाळी आधी जाऊन यावं इथं, म्हणजे नंतर रूम चेकआउट करून पुढच्या बीचसाठी आम्ही जाऊ. सो आता मी चाललो आहे, कारण आता ऑलरेडी सगळेजण गेलेत पुढं, मीच मागं राहिलो होतो. त्यामुळं आता चला मी तुम्हाला दाखवतो गोवाच्या यांची घरं जी असतात ना, घरं मला एवढी आवडतात. आता तुम्हाला दाखवतो ही घरं किती मस्त असतात ना. सहसा आपल्याकडे असं बघायला मिळत नाहीत कौलारू घरं, जसं आपण बघतो पुस्तकात वाचतो वगैरे, तर ते खरंच म्हणजे नयनरम्य दृश्य म्हणतात ना, तसंच आहे. चला उशीर व्हायला आहे, सगळेजणांचे कॉल चालू आहेत माझे, म्हणजे मला किती वेळ करतोय, किती लेट उठतो. आता नाही येत यार, काल दिवसभर थकलेलो होतो, त्यामुळं आज जरा उशीर झाला उठायला. चला चला लवकर चला. ही आहे या गोवाच्या छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, भारी आहे पण हा. मजा येते. मी पण नक्कीच या, फिरायला पाहिजे आयुष्यात. घरी बसून काय कंटाळा आणणार, तेच तेच रुटीन असतं, मजा करायला यायला पाहिजे. चला मी आता तुम्हाला बीचवर गेल्यावर बोलतो. मी आलो आहे अमेझिंग बीच. चला कुठे आहे ते सगळे? अरे अरे काय मस्त आहे. अच्छा ओके दिसले. हा काय सांगू, मला तर 12 महिने 24 तास सर्दीच असते आणि इथं पण मला सर्दीच झाली. जाऊ दे आता सर्दी वगैरेचा विषय बंद. आता फक्त मस्त. अरे बापरे, लाटा आहेत हा, चांगल्या आहेत. चलो. अरे वा, बोट वगैरे पण दिसत आहेत. तुम्ही सांगा तुम्हाला किती बीच आवडतो? फक्त इथं ना बसणं सुद्धा खूप खूप ना शांत. आणि हे मला तर फक्त बीच ते लाटांचा आवाज हे ऐकायला खूप छान वाटतं. चलो.
सो बीचवरून आता आलो होतो आम्ही आणि आता the most exciting part माझ्यासाठी तरी, बाकी कोणासाठी माहीत नाही. म्हणजे मला स्विमिंग पूल डेंजर आवडतं आणि मला आता उडी टाकायची. मी कालपासून तरसतोय, पण हे लोक इकडं जाऊ तिकडं जाऊ त्यांना आता राहून जातोय. चलो, let's go to the swimming pool. Yes, finally मी आलेलो आहे स्विमिंग पूलमध्ये. मजा येते. तुम्ही फक्त व्ह्यू बघा. हा मागं असे नारळाचे झाडं, अमेझिंग, मजा येते. फोटो घेतला, व्हिडिओ चलत चलतच, कारण मी आता एकटा चालू आहे. सो चला, आता मी जरा मजा करतो. तोपर्यंत बाय, स्टे ट्यून, व्लॉग बघत राहा. अजून बरेचसे स्पॉट करायचे आहेत. बाय. सो आता आम्ही सोडत आहोत विंटेज रिसॉर्ट आणि आता आमचं सामान पण बाहेर आणलं आहे, गाडीत ठेवायचं आहे. तोपर्यंत रूम चेकआउट करूयात. मजा आली पण, मस्त होतं. प्लीज विजिट करा इथे, नंबर एक आहे. चलो, झालं सामान सगळं चेक केलं का सगळं सामान? भेटूयात पुढच्या स्टॉपला. आता आम्ही आलो आहोत मंगेशी टेम्पल. गोव्याचं सगळ्यात फेमस आणि सगळ्यात सुंदर आहे. बरंचसे खरेदी वगैरे सगळं आहे इथे. बघूयात आता आपण पुढं काय काय आहे. चला तर आता आपण आलेलो आहोत मंगेश मंदिरला, म्हणजे मंगेश देवस्थान आहे, मंगेशी टेम्पल म्हणतात तिथं. सो हे आहे ते, मागं कुंड वगैरे पण आहे. सो आता मध्ये जाऊयात. चला, आम्ही आलो आहोत आता मंदिरात. सुंदर मंदिर आहे, बघू शकता. चलो, मी तुम्हाला बाहेरचा पण व्ह्यू दाखवेल, एकदम मस्त आहे. चलो, मी आता बाहेर येऊन व्हिडिओ काढतोय कारण आतमध्ये अलाउड नव्हतं, म्हणजे एकदम मंदिरात फोटो आणि व्हिडिओज काढायला अलाउड नव्हतं, त्यामुळे मी इथं बाहेरून येऊन काढतो. तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर मंदिर आहे. मंगेश मंदिर म्हणजे ॲक्च्युली महादेवाचं, जसं महादेवालाच मंगेश म्हणतात, ते महादेवाचंच मंदिर आहे. पण इतकं सुंदर मंदिर आहे. प्लीज गोव्याला आलात तर हे मंदिर व्हिजिट करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता, कमाल एरिया एकदम.
एन्जॉय कराल तुम्ही. हा कुंड आहे इथला, मस्तपैकी व्ह्यू येतो आहे. आणि यार, हे नारळाच्या झाडामुळं तर जास्तच भारी दिसतंय. चलो, आपल्याला आता तिथं खरेदी करायची आहे. तिथं दुकानं आहेत. इथून पूर्ण लाईन रस्ता आहे मध्ये येण्याचा मंदिरात. सो चलो, आता आमचं दर्शन झालं आहे, थोडीशी शॉपिंग केलेली आहे आणि आता आम्ही आलो जेवायला. प्युअर व्हेज रेस्टॉरंट, व्हेज थाळी खायला आलो, तर सापडलं आहे. स्वतः जेवण करून मग बोलतो. गोव्यामध्ये प्युअर व्हेज मिळणं म्हणजे चांगली गोष्ट आहे. चला, जेवण करूया.
50 में नेकलेस 50 रुपये.
किती मस्त आहे. सो आता आम्ही आलेलो आहोत पणजीमध्ये. पणजीमध्ये इथे एक चर्च आहे, ते चर्चसाठी आलेलो, पण ते बंद आहे ॲक्च्युली. सो आता बाहेरूनच फोटो काढावे लागतील. तुम्ही बघू शकता, लोक बाहेरूनच फोटो काढतायत, कारण ते बंद केलं आहे त्यांनी. चला, आपल्याला तेच करावं लागेल. मी तुम्हाला शूट दाखवतो. खूप मस्त आहे, म्हणजे मध्ये जायला भेटलं असतं तर अजून छान वाटलं असतं, पण ठीक आहे, बाहेरूनच बघू. चला. सो चर्चच्याच मागं आता आलेलो आहे. तिथे अशी गल्ली असल्यासारखी, कलर हाऊसेस म्हणून, म्हणजे वेगवेगळ्या कलरचे हाऊसेस आहेत. सो चला, मी आता दाखवतो. नॉर्मल गल्ली आहे, अजून काही घरं आहे तिथं कलर कलरचे, आपण बघूयात. चला. सो चलो, आता आपण आलेलो आहोत कलर हाऊसेसकडे. आपण बघूयात. अमेझिंग आहे एकदम. तुम्हाला दाखवतो मी. फक्त इथले घरच बघण्यासारखे आहेत. So, चलो, बघूयात आपण घरं. काय स्कूल आहे वाटतं. अमेझिंग एकदम. चला. अरे यार, काय कमाल आहे. मी दाखवतोय तुम्हाला कलर्सचे हाऊसेस, सो प्लीज बघत राहा. वेगवेगळ्या कलर्सचे आहेत, बघू शकतो. अमेझिंग आहे.
सो आपण आता जात आहोत डोनापोला व्ह्यू पॉईंटला. एकतर इथले नाव एवढे अवघड आहेत, घेता येत नाही. डोनापोला व्ह्यू पॉईंट इथं आपण चाललो आहे. पण ह्या ब्लॉगमधून ना मला एक सांगायचं की गोव्याची जी स्वच्छता आणि इथलं जे म्हणजे ज्या प्रकारे त्यांनी सगळ्या पब्लिक गोष्टी, पब्लिक म्हणजे जे वापरात असतात वगैरे, त्या इतक्या स्वच्छ आणि सुंदर ठेवल्यात ना की खरंच यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. नॉर्मल पब्लिक टॉयलेट्स, वॉशरूम असतील किंवा इथले जे काही बघण्याचे ठिकाणं असतील आणि रस्ते तर म्हणजे इतके स्वच्छ, कुठेही कचरा दिसणार नाही, कुठेही काही घाण दिसणार नाही. कौतुकास्पद आहे ह्यांचं सगळं जे काम आहे इथलं. खरंच बघण्यासारखी स्वच्छता गोव्यातली. आत्तापर्यंत आम्हाला कुठंच घाण वगैरे काहीच नाही दिसलं. सगळे एरिया सगळे चांगले होते. आता आलो आहेत. सो घाम आला कारण गरमी आहे. आता ॲक्च्युली सनसेटसाठी आलो आहेत आम्ही इथं. भारी आहे पण गोवा. गोवा नाही उगाचच गोवा गोवा प्लॅनिंग सगळे का करतात मला ते कळतं आहे की खरंच आहे बघण्यासारखं, खरंच आहे. इथल्या लोकांची शिस्त, इथल्या लोकांचं नीटनेटके पण ठेवल्याचे एरिया. तुम्ही नॉर्मल एखादी गल्ली बोळातून जरी गेलात ना तरी असं वाटतं की काहीतरी वेगळं ठिकाणच आहे बघण्यासारखं. नॉर्मल घर आहेत पण खरंच स्वच्छता आणि सगळ्या गोष्टींना खरंच बघण्यासारख्यात आणि मुळात शिकण्यासारख्यात आपल्याकडं. तर आपल्याकडं तर माहितीच आहे कशी कंडिशन आहे काय. सो चला मी दाखवतो आता सनसेट आणि त्यानंतर आपण जाऊयात नॉर्थ गोवाच्या रूमवरती, कारण आता आपण साऊथ गोवातून नॉर्थ गोवाला आलो आहे. सो चला, आता आम्ही आलो आहेत पॉईंटला आणि ह्याच पॉईंटला सिंघम पिक्चरची जी शूटिंग झाली होती, म्हणजे त्यात जेव्हा अजय देवगण तो गुंडांना मारत असतो तो हाच पॉईंट आहे असं म्हणतायत. सो मी चला तुम्हाला दाखवतो अजून पुढं बरंचसं आहे. हा ब्लॉग थोडा मोठा असेल, तुम्हाला नक्कीच मजा आली आहे असणार आहे, मज्जा येईल असं म्हणायचं होतं, थोडं फंबल होतं. चला बघूयात. अपोला जेट्टीला आम्ही तिकीट आहे इथं 50 रुपये मोठ्यांना आणि लहानांना 25 रुपये. तुम्ही बघू शकता एक नंबर. सो ते तिलवाला आणि सिंगम पॉईंट जो आहे तो इथंच आहे, जो सिंगमचा जो शूट झाला होता. यार बघायला सुद्धा एवढं भारी वाटतंय. आपल्याला जायचं आहे, मी तुम्हाला दाखवतो.
सो हा पॉईंट आहे फोटोसाठी. आपल्याला जायचं आहे तिथे, इथे जायचं आहे आपल्याला. तो पॉईंट आहे आणि लुक ॲट the view. वर जाऊन भेटतो, चला. हाच आहे तो पॉईंट जिथं ते सिंगम पॉईंट, सिंगम मूवीमध्ये ना अजय देवगणनी मारलेलं खूप तो पंप लाईटचा खांब उखाडून. सो हाच आहे तो पॉईंट. आणि इथं वरती पॉईंट आहे, व्ह्यू पॉईंट आहे. सो चलो मी तुम्हाला दाखवतो. अमेझिंग आहे. हाच असाच उखडला होता सिंघमने. चलो चलो.
आता तिथं जायचंच दोघांसाठी असते, तू थांबवायलाच म्हणजे एक तर त्याला.
सो आता पायऱ्या चढत जातोय मी. चला तुम्ही पण माझ्यासोबत. अरे यार खूप उंच आहे, अजून पण चढायचं आहे वरती. चलो वरती जाऊन दाखवतो मी. आलोय मी.
हमारे में भेज दे.
See the view. So आता हॉटेलला आलो आहे आणि हा व्लॉग इथंच संपवत आहे मी, कारण आता भूक लागली आणि थकलो आहे. आता रिसॉर्टवर जाऊन डायरेक्ट झोपायचं. हा व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.